आपण बघत आहात AKP NEWS Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
गळफास घेत आत्महत्या करणाऱ्या युवकांच्या तपासासाठी गेलेल्या व सिव्हिल ड्रेसवर असलेल्या पोलिसांचे कपडे फाडत त्यांना गावातील जमावाकडून बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना इगतपुरी तालुक्यातील जामुंडा गावाच्या धारवाडी शिवारात घडली. दरम्यान या युवकाचा शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी साठ ते सत्तर अज्ञात इसमांवर गुन्हा दाखल केला आहे. आत्महत्या करणाऱ्या युवकांच्या तपासासाठी गेलेल्या पोलिसांचे कपडे फाडत त्यांना जमावाकडून बेदम मारहाण केल्याच्या घटनेबद्दल पोलीस उपाधीक्षक हरीश खेडकर यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. या मारहाण प्रकरणी साठ ते सत्तर अज्ञात जमावांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्यावर कारवाई केली जाईल. शवविच्छेदन अहवालातून या युवकाने गळफास घेतल्याचेच त्याचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. नातेवाईकांच्या तक्रारीनुसार पुढील चौकशी करण्यात येईल असे खेडकर यांनी सांगितले. पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी तपास केला असता मृतदेह हा भाऊ सखाराम दरवडे याचा असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी रात्रीतूनच तो मृतदेह रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेला. दुसऱ्या दिवशी नातेवाईकांनी भाऊ दरवडे यांचा घातपाताचा संशय व्यक्त केला असता पोलिसांनी शवविच्छेदनाच्या नंतर अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई करण्याचे आश्वासन नातेवाईकांना दिले. दरम्यान एकतीस मार्चला सकाळी पोलीस गावात चौकशीसाठी गेले असता जमावाने त्यांना घेरले. मृतदेह हा घटनास्थळावरून का हलवला या कारणावरून जमावाने पोलीस कर्मचारी कृष्णा गोडसे व रामदास जाधव यांच्यावर चालून ह- जात हल्ला केला व त्यांचे कपडे फाडत मारहाण केली. सोबत असलेल्या पोलिसांनी दोन्ही कर्मचाऱ्यांना जमावासाठी तावडीतून सोडवत रुग्णालयात दाखल केले. दोन्ही पोलीस कर्मचारी कर्मचारी यात किरकोळ जखमी झाले. दरम्यान शवविच्छेदनाचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी अज्ञात जमावाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. विशेष म्हणजे या घटनेला पाच दिवस उलटूनही त्याची कुठेही वाच्यता न झाल्याने पोलिसांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. तपास पोलीस निरीक्षक राहुल तसरे व सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश बुवा करीत आहेत. AKP NEWSसाठी भागीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.